तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. आणि आज आपल्यासोबत आहे ऑल न्यू Marutisuzuki Swift 2024, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि या गाडीचा डिटेल रिव्ह्यू जो आहे तो आपण आपल्या चॅनलवर टाकणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्याला लवकरच 20,000 सबस्क्रायबर जे आहेत ते कंप्लीट करणार आहेत. आणि आज आपण आलेलो आहे Marutisuzuki अरेना जे खंडेलवाल ऑटोव्हील, जे की आपल्या अकोल्यामध्ये आहे. या गाडीबद्दल तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल, ऑन रोड प्राईस वगैरे, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले जर आपण या गाडीच्या मंडळी प्राइसिंग आणि व्हेरियंट्सबद्दल जर जाणून घेतलं तर या गाडीमध्ये आपल्याला टोटल 5 व्हेरियंट्स पाहायला भेटतात. LXI जे की बेस व्हेरियंट आहे, त्यानंतर येते VXI, VXI optional, ZXI, ZXI plus. आणि आपल्यासोबत जे व्हेरियंट आहे ना ते आहे VXI optional, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर मंडळी या गाडीची जे प्राइसिंग आहे ना ती चालू होते जवळपास 6,49,000 रुपयापासून तर 9,64,000 रुपयापर्यंत ही गाडी आपल्याला पाहायला भेटून जाते. या गाडीमध्ये फक्त ही गाडी पेट्रोलमध्ये अवेलेबल आहे, CNG झालं डिझेलमध्ये ही गाडी आपल्याला पाहायला भेटत नाही, कारण पेट्रोलमध्येच ही गाडी एवढं चांगलं ॲव्हरेज देते की तुम्हाला डिझेलची वगैरे काही आवश्यकता वाटत नाही. आणि 5 स्पीड मॅन्युअल प्लस 5 स्पीड ऑटोमॅटिकमध्ये ही Marutisuzuki Swift जी आहे ती आपल्याला पाहायला भेटून जाते. आता जर आपण या गाडीच्या फ्रंट लुक्स आणि डिझाईनबद्दल जर जाणून घेतलं तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे आहे ते नवीन लुक्स आपल्याला या Marutisuzuki स्विफ्टमध्ये जे आहे ते पाहायला भेटून जाते. आणि इथं आपल्याला जे आहे टोटल एक नवीन हेडलॅम्प युनिट पाहायला भेटून जाते, जे की तुम्हाला म्हणजे एक नवीन आहे. आता ही VXI optional variant आहे ना, तर यामध्ये आपल्याला हे जे आहे क्रोममध्ये जे L type इथं अशी DRLs पाहायला भेटून जाते. आणि जर आपण ZXI plus म्हणजे ZXIमध्ये गेलो तर इथं जे आपल्याला DRL जे आहे ते L शेपमध्ये पाहायला भेटून जाते. आणि प्रोजेक्टर हेडलॅम्प इथं आपल्याला पाहायला भेटून जाते, जे की म्हणजे लो बीमसाठी पण हेच वर्क करते आणि हाय बीमसाठी पण हे सिंगल प्रोजेक्टर आहे इथं आपल्याला पाहायला भेटून जाते. म्हणजे याला आपण बाय फंक्शनल पण प्रोजेक्टर हेडलॅम्प पाहायला म्हणजे म्हणू शकतो. त्यासोबत जर आपण इथं खाली पाहिलं तर इथं आपल्याला इथं इंडिकेटर जे आहेत ते इथं पाहायला भेटून जातात. आणि हे जे हेडलॅम्प आहेत ना हे म्हणजे असे स्मोकी टाईप आहे. स्मोकी म्हणजे कसं, आता तुम्ही पाहू शकता थोडं इथं पाणी पडलेलं आहे, तर म्हणजे यामध्ये असं थोडंसं ब्लॅकमध्ये जे आहे ते आपल्याला फिनिशिंग पाहायला भेटून जाते, जे की हेडलॅम्पले आणखीन थोडंसं म्हणजे या लुकचे ते एकदम एनहान्स करण्याचा प्रयत्न करून देते. त्यानंतर जर मंडळी आपण इथं खाली आलो तिथं आपल्याला कोणत्याच प्रकारचे इथं फॉगलॅम्प आहेत ते पाहायला भेटत नाही, कारण आता हे म्हणजे VXI optional variant आहे. जर तुम्ही बेस व्हेरियंटमध्ये असाल तर त्यामध्ये आपल्याला जे LEDमध्ये जे आहेत ते फॉगलॅम्प जे आहे ते पाहायला भेटून जातात. आणि इथं आपल्याला ब्लॅकमध्ये म्हणजे ग्लॉसी ब्लॅकमध्ये नवीन जे ग्रिल पाहायला भेटून जाते, जे की अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. आणि हा जो पहिले जो सुझुकीचा लोगो होता ना तो आता इथं खालच्या साईडनं शिफ्ट केलेला होता, पण आता हा जो लोगो आहे तो इथं वरच्या साईडनं आपल्याला पाहायला भेटून जाते. आणि हे जे काही वरचे जे बॉक्स आहेत हे इथं कवर होऊन जातात आणि इथं जे थोडे आहेत हे इथं आपले म्हणजे ओपन भेटून जाते, जे की हॉर्नसाठी इथं आपल्याला पाहायला भेटून जाते. त्यानंतर अशा प्रकारे ओव्हरऑल जो लुक आहे आपल्याला या मारुती सुझुकीचा पाहायला भेटून जाते. आणि अशा प्रकारे ब्लॅकमध्ये इथं हे स्किड प्लेट टाईप पण आपल्याला पाहायला भेटून जाते. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे लुक्स इथं आपल्याला भेटून जाते. आता तुम्हाला वाटत असेल की बा हे बोनट ओपन आहे तर अशा प्रकारे काही आहे नाही, कारण इथं जे आहे ना थोडं आपल्याला असं टिल्ट म्हणजे असं थोडंसं झुकतं कसं असते तसं इथं पाहायला भेटून जाते. म्हणजे लुक्स एकदम स्पोर्टी लुक्स द्यायचा यावेळेस जो आहे तो प्रयत्न मारुतीनं केलेला आहे. तर ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची जे फ्रंट लुक्स आपल्याला पाहायला भेटून जाते. आणि जर या गाडीची विड्थ पाहिली तर जवळपास आपल्याला 1.7 मीटरची विड्थ या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. आणि हे जे हेडलॅम्प आहेत ना, हे एक नंबर आहेत, म्हणजे दिसायला तर एक नंबर आहेत. आता LEDमध्ये ZXi प्लसचा जो व्हिडिओ येईल त्यामध्ये तुम्हाला म्हणजे माहिती पडेल की बा कसं आहे काय आहे. त्यानंतर आपल्याला इथं जे आहे ते वायपर पाहायला भेटून जातात, ज्याची क्वालिटी पण चांगली आहे आणि अशा प्रकारे ओव्हरऑल आहे. त्यानंतर जर मंडळी आपण या गाडीच्या साईड प्रोफाईलला आलो तर या गाडीमध्ये आपल्याला जे टायर जे आहेत ना, टायर अशा प्रकारचे आहेत ते टायर पाहायला भेटून जातात. आणि या VX ऑप्शनलमध्ये आपल्याला हे जे आहे प्लास्टिकची जे व्हील कवर आहे ते इथं पाहायला भेटून जाते. आणि जर टायर पाहिले तर MRFची या गाडीमध्ये आपल्याला टायर पाहायला भेटून जातात, जे की ट्यूबलेस आहेत. आणि प्रोफाईल जर जाणून घेतली जवळपास 165 तुम्ही पाहू शकता मंडळी, 165 80 R14ची जी आहे ती इथं आपल्याला टायर प्रोफाईल या VXI ऑप्शनलमध्ये भेटून जाते, जे की म्हणजे सुंदर आहे. आणि तुम्हाला माहित आहे का, या गाडीमध्ये अशी आपल्याला इथं शोल्डर लाईन पाहायला भेटून जाते. तुम्ही पाहू शकता ही शोल्डर लाईन आहे, म्हणजे आता हे जे आहे ना हे अशा प्रकारे जे हे पूर्ण या गाडीला असं अराउंड जे आहे ते फिरलेली आहे, जे की म्हणजे एक युनिक आणि एक वेगळा लुक जे आहे ते या गाडीला द्यायचा प्रयत्न करून टाकते. आणि ओव्हरऑल जर आपण या गाडीच्या लेंथबद्दल जर जाणून घेतलं तर गाडीची लांबी किती आहे, तर या गाडीची लांबी आहे जवळपास म्हणजे 3.8 मीटर जे सांगितलेलं आहे ना, तर 3 पॉईंट म्हणजे 3860 mmची जी लांबी आहे ती आपल्याला या Marutisuzuki स्विफ्टची आहे ते पाहायला इथं भेटून जाते. त्यानंतर आपल्याला इथं बॉडी कलरमध्येच इथं जे आहेत ORVMs जे आहेत ते पाहायला भेटून जातात, ज्यामध्ये आपल्याला इंडिकेटर पण इथं प्रोव्हाइड केलेला आहे. आणि डोअर हँडल्स जर पाहिले आपण तर डोअर हँडल्स पण आपल्याला बॉडी कलरमध्येच या गाडीमध्ये पाहायला भेटून जातात. आणि हो, या गाडीमध्ये आपल्याला टोटल 6 कलर पाहायला भेटतात, म्हणजे एक ब्ल्यू येते, त्यानंतर ऑरेंज येते, त्यानंतर रेड, सिल्वर, व्हाईट आणि ग्रे असे आपल्याला टोटल 6 कलर या गाडीमध्ये पाहायला भेटून जातात. आणि जर तुम्ही समजा ड्युअल ऑप्शनमध्ये घेतलं म्हणजे ड्युअल कलरमध्ये, तर ते पण या गाडीमध्ये अवेलेबल आहे. म्हणजे या गाडीची रूफ जी आहे ते ब्लॅक होऊन जाते, त्यानंतर बॉडी कलर जो आहे तो इथं रेड आपल्याला पाहायला भेटून जाते. तर अशा प्रकारे ओव्हरऑल पण साईड लुक आपल्याला या गाडीमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता आता पहिले जी स्विफ्ट होती ना त्यामध्ये आपल्याला हे जे डोअर हँडल्स होते ना, तर हे डोअर हँडल्स असे वरच्या साईडनं पाहायला भेटत होते, म्हणजे असं ओपन करत होते. पण होतं काय, जेव्हा समजा कोणी आजोबा वगैरे बसत होते तर म्हणजे त्यांना समजत नव्हतं की बा हे कशी उघडते गाडी, म्हणून कंपनीनं काय केलेलं आहे, हे नॉर्मल जे डोअर हँडल्स आहेत हेच इथं प्रोव्हाइड केलेलं आहे. हे पहिलेपेक्षा जे आहे ते जास्त प्रॅक्टिकल इथं आपल्याला पाहायला भेटून जातात. आणि या इथं आपल्याला कोणतं रिक्वेस्ट सेन्सर पाहायला भेटत नाही. त्यानंतर मंडळी आपण इथं पाहू शकतो फ्रंटमध्ये जे आहेत ते आपल्याला डिस्क ब्रेक आहेत ते इथं प्रोव्हाइड केलेले आहेत. हे जे ऑप्शन आहे हे VX optional आहे.
त्यानंतर आपल्याला इथं रिअरमध्ये जे आहे ते नॉर्मल जे ड्रम ब्रेक्स आहेत ते पाहायला भेटून जातात. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे जे गाडीची लुक्स आहे ते आपल्याला पाहायला भेटून जाते. आणि हे ब्लॅकमध्ये पाहायला भेटून जाते, जे की सुंदर दिसते. आणि तुम्ही म्हणजे नंतर पण मॉडिफिकेशन करून तुमचं रूफ वगैरे जे आहे हे ब्लॅक करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे ओव्हरऑल गाडीची साईड प्रोफाईल जे आहे ते मी तुम्हाला सांगितलेली आहे. त्यानंतर जर आपण आलो आपण या गाडीच्या रिअर साईडला, जे की म्हणजे सुंदर आहे, तर ते म्हणजे या गाडीचे टेल लॅम्प. तर इथं आपल्याला नवीन टेल लॅम्प जे ते पाहायला भेटतात, सी टाईप आहे ते, म्हणजे पूर्ण असे सी टाईप इथं आपल्याला पाहायला भेटून जातात, जे की एकदम नवीन दिसतात. आता पहिले काय करत होते लोक, 20-20 हजार 30-30 हजार देऊन नवीन टेल लॅम्प टाकत होते, पण ते तुम्हाला काही करायची आता सध्या आवश्यकता आहे नाही, कारण या गाडीमध्येच आपल्याला एक नवीन टेल लॅम्प जे आहेत ते पाहायला भेटून जातात. अशा प्रकारे आपल्याला इथं अँटिना पण पाहायला भेटून जाते आणि इथं लॅम्प आहे, त्यासोबतच डिफॉगर पण या गाडीमध्ये आपल्याला प्रोव्हाइड केलेला आहे. फक्त वायपर जे आहे ते इथं पाहायला भेटत नाही. त्यानंतर मधामध्ये मारुती सुझुकीचा लोगो, स्विफ्टची बॅजिंग. त्यानंतर आपण जर या गाडीचं बूट ओपन केलं तर जवळपास 265 लिटरचं बूट स्पेस जे आहे ते आपल्याला या Marutisuzuki स्विफ्टमध्ये पाहायला भेटून जाते. आणि इथं आपल्याला कोणता लॅम्प वगैरे ते भेटत नाही, टॉप वेरियंटमध्ये I think भेटून जाते. आणि इथं जे तुम्ही काही जे आहे ते आपलं सामान जे वगैरे आहे ते हँगिंगसाठीचं ऑप्शन आपल्याला पाहायला भेटून जाते. आणि अशा प्रकारे टूलकिट पण आपल्याला इथं प्रोव्हाइड केलेली आहे. आणि इथं विथ पार्शल ट्रे पण या गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटून जाते. तर मंडळी अशा प्रकारे आहे Marutisuzuki Swift 2024. आणि जर आपण या टायरबद्दल जर जाणून घेतलं तर जवळपास या गाडीमध्ये प्रोफाईल पाहिली तर 165 80 R14चीच आपल्याला जे टायर प्रोफाईल आहे ते भेटून जाते, म्हणजे सारखंच आहे, काही विषय आहे नाही. तर अशा प्रकारे ओव्हरऑल जी आहे ते आपल्याला यामध्ये पाहायला भेटून जाते. त्यानंतर मंडळी आपल्याला इथं 1, 2, 3, 4 रिव्हर्स पार्किंग सेन्सर भेटून जातात आणि 2 रिफ्लेक्टर्स पण या गाडीमध्ये जे आहेत ते प्रोव्हाइड आपल्याला केलेले आहेत. आणि 37 लिटरची जी आहे ती आपल्याला फ्युअल ऑप्शन टँक जे आहे पेट्रोलची ते इथं पाहायला भेटून जाते, जे की म्हणजे चांगलं आहे, कारण 37 लिटर ठीक आहे, कारण गाडीचं ॲव्हरेज एवढं चांगलं देते. आणि सगळ्यात मेन आहे ते आहे या गाडीचं इंजन, कारण या गाडीमध्ये आपल्याला भेटते झेड सिरीजचं इंजन, जे की म्हणजे 1.2 लिटरचं इंजन आहे, 12 cc, म्हणजे नवीन इंजन आहे. आणि हे एक 3 सिलेंडर इंजन आहे. म्हणजे 3 सिलेंडर इंजन म्हणजे कसं विषय आहे माहिती आहे का, जे की 80 BHPची पॉवर म्हणजे 81 BHPची पॉवर आणि जवळपास 112 NMचा टॉर्क जो आहे तो या गाडीमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. तर अशा प्रकारे ओव्हरऑल इंजनची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि या इंजनचं असं वैशिष्ट्य आहे की हे इंजन पहिलेपेक्षा जे कार्बन इमिशन आहे, प्रदूषण आहे ते कमी करते आणि पहिलेपेक्षा फ्युल एफिशियन्सी जी आहे ती या इंजनची एकदम वाढलेली आहे. कारण या गाडीमध्ये आपल्याला पहिले जवळपास 22चा ॲव्हरेज हे मारुती सुझुकीवाले क्लेम करत होते, पण आता सध्याच्या कंडिशनमध्ये या गाडीमध्ये जवळपास आपल्याला म्हणजे मॅन्युअलमध्ये जे आहे ना तर 24.8चं जे ॲव्हरेज आहे ते कंपनी क्लेम करून राहिली आणि जवळपास आणि AMTमध्ये ऑटोमॅटिकमध्ये जवळपास 25.75चं या गाडीमध्ये ॲव्हरेज जे आहे ते आपल्याला पाहायला भेटणार आहे. म्हणजे आता समोर जर समजा गव्हर्नमेंटचे काही नॉर्म्स वगैरे आले तर त्याला उद्देशून हे जे गाडी आहे ते एकदम परफेक्ट जे आहे ते आपण या गाडीला म्हणू शकतो. आणि असं 3 सिलेंडर इंजिन आहे, म्हणजे असं नाही की बा या गाडीमध्ये काही एवढं काही खास आहे नाही, म्हणजे व्हायब्रेशन वगैरे तर असं काहीच विषय नाही आहे, कारण Marutisuzuki पहिलेपासून रिलायबिलिटी आणि स्मूथनेसमध्ये पण विश्वास ठेवते. आणि इंजन वाईज झालं, त्यानंतर रिलायबिलिटी झालं तर योग्य या गाडीमध्ये आपल्याला भेटून जाते. आणि हे एक नवीन इंजन आहे, 163 mmचं ग्राउंड क्लिअरन्स पण आपल्याला या Marutisuzuki स्विफ्टमध्ये पाहायला भेटून जाते. त्यानंतर मंडळी जर आपण या गाडीच्या इंटरबद्दल जर जाणून घेतलं, चला आता इंटरमध्ये तुम्हाला दाखवतो. तर जशा प्रकारे हे VX optional variant आहे, तर आपण जशा प्रकारे गेट इथं ओपन करतो तर अशा प्रकारे ओव्हरऑल लुक जे आहे तुम्हाला इथं पाहायला भेटून जातं. हे दाखवा मंडळी तुम्ही, तर हे जे आहे ना हे पूर्ण ब्लॅक कलरमध्ये आपल्याला डोअर्स इथं पाहायला भेटून जाते आणि याच्यावर जे आहे की नाही थोडंसं बारीक बारीक टेक्स्चर जे आहे ते आपल्याला इथं पाहायला भेटून जाते, तुम्ही पाहू शकता. आणि इथं बारीकमध्ये जे असं थोडंसं नाही कसं वेगवेगळं जे डिझाईन आहे तिथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे की म्हणजे सुंदर दिसते. इथं कोणतं सॉफ्ट टच वगैरे आहे नाही, पण थोडंसं असं सॉफ्ट मटेरियल जे आहे तिथं यूज करण्यात आलेलं आहे. आणि इथं आपल्याला बॉटल होल्डरचं ऑप्शन पाहायला भेटून जाते आणि चारही पॉवर विंडोजचे ऑप्शन जे आहे ते इथं आपल्याला प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि हे चारही पॉवर विंडोजचे जे ऑप्शन्स आहेत ना हे आपल्याला बेस वेरियंटपासून पाहायला भेटून जाते. तर अशा प्रकारे ओव्हरऑल आपल्याला या गाडीमध्ये जे आहे ते इंटेरियर पाहायला भेटून जाते. त्यानंतर चारही दरवाजात चार स्पीकर्स आपल्याला पाहायला भेटून जातात. आणि मंडळी या गाडीमध्ये माहिती आहे का आपल्याला लेदरचे सीट नाही तर फॅब्रिकचे सीट जे आहेत ते इथं प्रोव्हाइड केलेले आहेत, ज्याची क्वालिटी जी आहे ती एक नंबर आहे. आणि या गाडीमध्ये आपल्याला जे आहे ना ते टिल्टचं जे ऑप्शन आहे ते इथं पाहायला भेटून जाते. आता मी बसतो, तुम्ही पाहू शकता, म्हणजे टिल्टचं आहे, सीट ॲडजस्टमेंट पण आपण या गाडीमध्ये जे आहे ते इथं करू शकतो. ओके. आणि जर आपण स्टेअरिंग व्हीलबद्दल जर जाणून घेतलं मंडळी तर अशा प्रकारे जवळ आहे थोडंसं स्टेअरिंग व्हीलबद्दल जर जाणून घेतलं अशा प्रकारे आपल्याला इथं स्टेअरिंग पाहायला भेटून जाते. पण या VX ऑप्शनमध्ये आपल्याला क्रूज कंट्रोल इथं पाहायला भेटत नाही. आणि इथं जे आहे आपल्याला इन्फोटेनमेंट सिस्टमचं जे आहे ते ऑप्शन इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. म्हणजे जसं आपण इन्फोटेनमेंट सिस्टम ऑन करतो ना तशा प्रकारे आपल्या इथं जे आहे ते पाहायला भेटून जाते इथं आपल्याला. आणि मेन आहे या गाडीचं एअरबॅग्स. तर या गाडीमध्ये आपल्याला मंडळी <clears throat> 6 airbags जे आहेत ते पाहायला भेटून जातात. आणि पहिलेपेक्षा काय झालेलं आहे माहिती आहे का, या गाडीमध्ये आपल्याला म्हणजे या गाडीचं जेवढा वेट आहे ना तर त्या वेटपैकी जवळपास 45% जे भाग आहे ना या गाडीचा तो हाय स्ट्रेंथ स्टीलचा या गाडीमध्ये यूज करण्यात आलेला आहे, जे की एक नंबर आहे. आणि तुम्ही पाहू शकता मंडळी इथं आपल्याला जे लाईटचे कंट्रोल भेटून जातात, इथं वायपरचे कंट्रोल भेटून जातात आणि इथं जे आपल्याला ट्रॅक्शन कंट्रोलचं जे ऑप्शन आहे ते इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की इथं सुंदर आपल्याला दिसून जाते. आणि इथं आपण ऑन ऑफचं ऑप्शन आहे, त्यासोबतच आपल्याला लेवलर ऑन ऑफ आणि म्हणजे हेडलाईटचे जे लेवल आहे ते पण इथं ऑन ऑफ आपण करू शकतो. आणि ब्लॅकमध्ये आपल्याला इथं जे आहेत AC vents इथं पाहायला भेटून जातात आणि इथूनच आपण ACची हवा आहे ते पण कमी जास्त करू शकतो. आणि या गाडीमध्ये आपल्याला मंडळी इथं जे आहे ते तिकीट होल्डर भेटून जाते. त्यासोबतच हॅलोजनमध्ये म्हणजे येलो कलरमध्ये लाईट भेटून जाते आणि इथं आपल्याला मिरर पण भेटून जाते. तर अशा प्रकारे ओव्हरऑल या गाडीचं लुक्स आहे. इन्फोटेनमेंट सिस्टम या गाडीमध्ये आपल्याला 7 इंचाचं इथं भेटून जाते, जे की म्हणजे चांगलं आहे. आणि टॉप वेरियंट जर घेसाल तुम्ही तर टॉप वेरियंटमध्ये जे आहे ते आपल्याला 9 इंचाचं Infotainment system जे आहे ते इथं पाहायला भेटून जाते.
Fuel level is low. Please fill the tank immediately.
आणि मंडळी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला या गाडीमध्ये डिजिटल क्लस्टर जे आहे ते प्रोव्हाइड केलेलं आहे. इथं टॅकोमीटर भेटून जाते जे की अॅनालॉग आहे आणि स्पीडोमीटर पण या गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटून जाते. आणि मधामध्ये थोडीशी ते इथं आपल्याला स्क्रीन पाहायला भेटून जाते, जे की सुंदर आहे. त्यानंतर फ्युअलचं इथं आपल्याला ऑप्शन भेटून जाते, इंजन हीट इंडिकेटर. इथं आपल्याला जे AC vents आहेत ना ते म्हणजे मॉडर्न भेटतात. मॉडर्न म्हणजे कसे, आता ते गोल वगैरेचा काही विषयच आहे नाही, कारण थोडंसं आपण जे वर केलं तर म्हणजे जे लेवल असते ACची ते वर होऊन जाते. त्यानंतर आपल्याला इथं जे इथं थोडीशी अशी छोटीशी स्क्रीन पाहायला भेटून जाते, ACचं ऑप्शन. त्यानंतर फ्रंट रिअर AC vents पण अशा प्रकारे या गाडीमध्ये आपल्याला भेटून जातात. आणि 7 इंचाचं इन्फोटेनमेंट सिस्टम आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते, जे की म्हणजे चांगलं आहे, काही वाईट आहे नाही या इंजिनमध्ये म्हणजे या इन्फोटेनमेंट सिस्टममध्ये, कारण ऑप्शन्स पण सगळे या गाडीमध्ये आपल्याला जे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. जसं की टाईम झालं, त्यानंतर 5 speed manual plus 5 speed automatic आपल्याला या गाडीमध्ये जे आहे ते पाहायला भेटून जाते. त्यासोबतच वायरलेसचं इथं ऑप्शन आपल्याला पाहायला भेटत नाही. इथं चार्जर 12 वोल्ट चार्जर सॉकेट भेटून जाते. USB A पण इथं आपल्याला प्रोव्हाइड केलेला आहे. 2 कप होल्डर्स इथं आपल्याला पाहायला भेटून जातात. त्यासोबतच मंडळी इथं हँडब्रेक झालं, त्यानंतर 3 पॉईंट सीट बेल्ट आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जातात. आणि तुम्ही फ्रंटमध्ये पाहू शकता अशा प्रकारे हेडरूम आहे. म्हणजे माझी हाईट जवळपास 6.5 फुटाची आहे, तर मला जे कम्फर्ट जे आहे ते इथं योग्य असा भेटून राहिला, काही असा विषय आहे नाही. तर अशा प्रकारे आपल्याला या गाडीमध्ये इंटेरियर जे आहे ते पाहायला भेटून जाते VXI ऑप्शनलमध्ये. आता मी तुम्हाला एअरबॅग्स दाखवतो. तर 6 एअरबॅग्स आहेत. इथं एअरबॅग्स झालं, साईडनं एअरबॅग्स झालं, कर्टन एअरबॅग झालं, टोटल 6 एअरबॅग्स आपल्याला या गाडीमध्ये जे आहे ते पाहायला भेटून जातात. इथं पण एअरबॅग्सचं ऑप्शन आहे. इथं आपल्याला ACचं वेंट पाहायला भेटून जाते. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे डिझाईन ते मी तुम्हाला सांगितले. इथं पण हँडल आपल्याला पाहायला भेटून जाते. आर्मरेस्ट आपल्याला भेटत नाही, पण तुम्ही आफ्टर मार्केट जे आहे ते इथं करू शकता. त्यानंतर जर आपण या गाडीच्या रिअर साईडला आलो तर जसं आपण रिअरमध्ये बसतो तर तुम्ही आता पाहू शकता, रिअरमध्ये जे आहेत आपल्याला तीन जे आहेत ते सीट बेल्टचे पॉईंट इथं पाहायला भेटून जातात आणि म्हणजे हेडरेस्ट पण या गाडीमध्ये आपल्याला जे आहेत ते इथं पाहायला भेटून जातात. म्हणजे 5.5 हाईटच्या हिशोबानं जे आहे ते चेक करून दाखवतो की बा 5.5 हाईटवाला जर बसला तर कशा प्रकारे स्पेस भेटून जाते. तर मंडळी, हेडरूम पण या गाडीमध्ये जे आहे ते आपल्याला इथं चांगलं पाहायला भेटून जातं. हेडरूम जे आहे ते पण चांगलं आहे आणि कम्फर्टेबल आहे, चांगलं आहे. आणि इथं जे आहे आपल्याला कोणतंच आर्मरेस्ट वगैरे काही पाहायला भेटत नाही. तर ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. VXI optional seat belts पण अच्छा म्हणजे चांगल्या प्रमाणे या गाडीमध्ये जे प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. तर मंडळी, अशा प्रकारे होती. आणि एक जर सेफ्टी वाईज जर पाहिलं आपण तर ABS, EBD, ESP, traction control आणि हिल होल्ड कंट्रोल, तर अशा प्रकारे जे पूर्ण सेफ्टी फीचर्स जे आहेत ते आपल्याला या Marutisuzuki स्विफ्टमध्ये जे आहेत ते पाहायला भेटून जातात. तर ती गाडी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या Marutisuzuki स्विफ्टच्या बद्दल तुमचा काय रिव्ह्यू आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही गाडी तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अधिक माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन नंबरवर संपर्क साधू शकता. तर अशा प्रकारे होती Marutisuzuki Swift. Video पाहण्यासाठी धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Vande Mataram, Bharat माता की जय, जय महाराष्ट्र.